जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त. हे बघा, आज आमदार शिरूर हवेलीचे आमदार माऊली आबा कटके यांचा आज गाव भेट दौरा आहे बघा. तर आज ते आंबळे ह्या गावी बघा, आता 5:30चं टायमिंग आहे बघा. आता ते आंबळ्यामध्ये 5:30 वाजता गाव भेट दौऱ्यासाठी येणार आहेत आणि इथून नंतर मग कळंतवाडी अनुसवाडी करून ते नावऱ्यामध्ये जाणार आहेत बघा. तर मी दाखवतो. आमदार साहेबांच्या गाड्या आल्या बघा, आमदार साहेब आले बघा. हे बघा, चालतं चालतं या. नमस्ते. ते जरा येतात जरा पाठीमागे एक आमचे सर आहेत बघा, देशमुख सर. तर त्यांचं जरा थोडं हे झालं जरा, तर त्या आता भेटायला चालेल बघा त्यांना कळंतवाडी इथे. तर ते आमचे सर होते बघा. आमदार साहेब आले बघा आता. हो. हे बघा, आता आपण औक्षण करायचं काम चालू आहे बघा. तरी आंबळे गावात त्यांचं स्वागत झाले बघा. आता मंदिरात थोडं सभा होईल.
फोटो काढू द्या आम्हाला. असा आनंद कधीच नव्हता झाला.
त्याचबरोबर पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पुणे जिल्ह्याचे उपाध्यक्ष श्री महेश बापू ढमढेरे, त्याचबरोबर तृप्तीताई सरोदे यांचं देखील या आंबळे गावामध्ये सहर्ष स्वागत. संपूर्ण आंबळे ग्रामस्थ.
हे बघा, आबा आता महिलांशी बघा चर्चा करतायत बघा हे बघा.
आमदार साहेब इकडे
हो.
हे आमचे युट्यूब चॅनल यांचे म्हणून या.
मयूर शेठ बसतो, बसा बसा. पाहुणे त्यांच्या वतीने मनपूर्वक स्वागत. संदीपजी ठोंबरे साहेब, आंबळेगावचे जावई अमितजी शेलार यांचं देखील आंबळे ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक स्वागत. आवळे साहेब यांचं देखील मनपूर्वक स्वागत. सोसायटीचे माजी चेअरमन व श्री माजी केंद्र प्रमुख दादाभाऊ कुंडे व माजी चेअरमन गोरक्षनाथ बेंद्रे यांना विनंती करतो की त्यांनी माऊली आबांच्या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
नाही आवडत मला, शंका जी माझी काय, मी आवडेल काय, सरदार आवडेल काय काय.
हे बघा, आता आबांचा सन्मान करण्यात येत आहे आंबळेगाव या वतीने.
इकडे बघा आमदार साहेब थोडं.
यांचं देखील मनपूर्वक स्वागत.
स्वागत.
बस, फक्त स्वागत करायचं.
तृप्तीताई सरोदे यांचं देखील मनपूर्वक स्वागत. आपल्या सर्वांचे लाडके जिल्हा परिषद सदस्य RR Patil यांचं देखील मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर महेश बापू ढमढेरे यांचं देखील मनपूर्वक स्वागत. आंबळे व कळंबवाडी या दोन्ही ग्रामपंचायतीच्या वतीनं माऊली आबांचं या ठिकाणी मी सर्वप्रथम स्वागत करतो. खऱ्या अर्थानं.